मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील दुर्लक्षामुळे आज एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे. महाडजवळ बहूर गावाच्या हद्दीत नीलकमल हॉटेल शेजारी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका महाकाय झाडाची मोठी फांदी कंटेनरवर पडून भीषण अपघात झाला. मात्र सुदैवाने कंटेनर चालक बचावलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण सुरू असताना रस्त्याच्या कामात अडथळा नसलेले अनेक जुने वृक्ष तसेच ठेवण्यात आले आहेत. वहूर गावाजवळ असलेले हे महाकाय वृक्ष आणि त्याच्या फांद्या गेली अनेक महिने धोकादायक ठरत होत्या.
सर, हमारा नाम अनवर मोहम्मद अनवर शाह है. हम इस रोड पे एक साल से चल रहे हैं गोवा. एक साल से हम इस पेड़ को बचा रहे थे, पर रात हम छोटी गाड़ी की वजह से हमने राइट टर्न नहीं मारा, लेफ्ट में आ गया. हमारे कंटेनर में पकड़ लिया और सारा टिगाल टूट के हमारे केबिन पे आ गया. हम मतलब हमको चोट लगने से बच गया. तो हम ये चाहते हैं सर, इस पेड़ को सब मतलब ख़त्म कर दिया जाए कि किसी ड्राइवर को दूसरा दिक्कत ना हो, क्योंकि रात बिरात आदमी इस पर चलता रहता है. हम एक साल से इसको बचा रहे थे. हम यही बोलेंगे, इस पेड़ को जड़ से आप कटवा दीजिए.
आज पहाटे कंटेनर चालक महमद अनवर शहा आपला कंटेनर क्रमांक एम एच शून्य सहा ए क्यू अडोतीस सहासष्ट घेऊन मुंबईच्या दिशेने जात होते. त्याचवेळी मागून आलेल्या एका कारला ओव्हरटेक करण्याची संधी देताना त्यांचा कंटेनर झाडाच्या अगदी खालून गेला आणि या महाकाय झाडाची सुमारे तीन टन वजनाची फांदी कंटेनरच्या केबिनवर कोसळली आणि सुमारे दोनशे मीटर अंतरापर्यंत फरफटत गेली. या घटनेत कंटेनरची केबिन पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असली तरी चालकाला कोणतीही दुखापत झाली नाही. हा अपघात राष्ट्रीय महामार्ग विभाग किती जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे हे स्पष्टपणे दाखवतो. सुदैवाने आज ही फांदी एका मोठ्या कंटेनरवर कोसळली, पण जर ती एखाद्या कार किंवा दुचाकीवर पडली असती तर मोठी जीवितहानी झाली असती. राष्ट्रीय महामार्ग विभाग यातून शहाणपण घेईल का आणि रस्त्यावरील हे धोकादायक वृक्ष त्वरित हटवले जातील का? या घटनेनंतर तरी महामार्ग विभागाने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.